जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात. आयुष्यात कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका. सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंब बरोबर असल्याने ते तुमचे दुःख वाटून घेतील. ईश्वराला पूर्णपणे समर्पित व्हा. तो परमेश्वर तुम्हाला सगळ्या पापांतून मुक्त करेल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SC marathi चॅनलवर. देव म्हणतो, बाळा तुम्ही माझ्या सांसारिक जीवनात इतके व्यस्त असता की तुम्ही मी सांगितलेल्या संदेशांचे पालन करू शकत नाही. माझ्या मुलांनो, जर तू मला तुझ्या आयुष्यात महत्त्व दिले नाहीस तर माझी आठवणसुद्धा ठेवू नकोस. संकटाच्या वेळी माझा धावा करू नकोस. माझी तुला तेव्हा आठवण येते जेव्हा कोणी तुझी आठवण काढत नाही. मी रोज सांगूनही तू हे संदेश ऐकणे पूर्णपणे सांगत नाहीयेस. देव आज तुला म्हणतो की तुला भीती वाटते की तुझा हात धरीन आणि अडचणी तुझ्याबरोबर चालेल. जेव्हा आपण प्रार्थना आणि उपासने त्याच्याकडे व तो तेव्हा देव नेहमी जवळ असतो. तो आपल्या प्रार्थनाचे उत्तर आपल्या अपेक्षा आणि इच्छापेक्षा जास्त देतो, कारण त्याने आपल्या वचनानुसार तसे करण्याचे वचन दिले आहे. हम गए नहीं, अभी जिंदा है. अशक्य ही शक्य करतील स्वामी. मी देव आहे, एकमात्र वास्तविक अस्तित्व आहे. मी विश्व आणि त्यातील सर्व काही निर्माण केले आहे. तू माझा भाग आहेस आणि इतर सर्व लोकसुद्धा माझे भाग आहेत. आपण सर्व एकच भाग आहोत. प्रत्येक व्यक्तीचा तुमच्या जीवनातील प्रत्येक व्यक्तीवर प्रभाव पडतो. जर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला इजा केली तर त्या बदल्यात तुम्हाला सुद्धा दुखापत होईल. सर्व काही योगायोगाने किंवा एकाने घडले तर मी या जगाचा प्रकाश आहे. जो कोणी माझे अनुसरण करतो तो कधीही अंधारात चालत नाही, तर त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर या व्हिडिओला आजच लाईक करा. देव हे म्हणू शकतो याचा अर्थ असा आहे की त्याने आधीच आम्हाला आमच्या पापांशुकाने प्रकारे खू शकतो, त्याच्यावर अधिक प्रेम करू शकतो आणि त्याची अधिक चांगली सेवासुद्धा करू शकतो. तो आपल्यावर किती प्रेम करतो हे आपल्याला कळावे अशी आपल्या स्वामी माऊलींची इच्छा आहे. म्हणून स्वामी माऊलीने आपल्या जीवनात केलेल्या सर्व चांगल्या गोष्टी आपण त्यांचे आभार मानू, कारण त्यांनी ते केले.
हा देव काही दूरचा देव नाही जो फक्त स्वर्गात किंवा पुस्तकातच आहे. जर तो इथे सर्वत्र आता तुमच्या बाजूला आणि तुमच्या आजूबाजूला सर्वत्र आहे. देवाला जीवनात तुमचा सर्वात चांगला मित्र आणि भागीदार बनवा. तो तुम्हाला आनंदी आणि परिपूर्ण जीवन जगण्याची मदत करू इच्छितो. आपण आपले जीवन कसे जगले पाहिजे? मला योग्य आणि अयोग्य, चांगले आणि वाईट यातील फरक जाणून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण आपल्या हृदयाऐवजी आपल्या मनाने गोष्टी करतो तेव्हा काय होते? तुम्ही मला या गोष्टी दाखवा म्हणजे मला त्या चांगल्या प्रकारे समजते आणि भविष्यात चांगले निर्णय घेता येतील अशी माझी इच्छा आहे. मी सर्व काल आणि स्थानाचा देव आहे आणि मी तुला माझ्या स्वतःच्या हेतूसाठी निर्माण केले आहे. तुम्हाला जगण्याचे दिले आहे आणि तुमचे आयुष्य मर्यादित आहे. तुम्ही ते हुशारीने वापरावे किंवा वाया घालवायचे. उत्तर हे आहे की माणसाचे नाही, तर तो फक्त देवाचा आहे. पृथ्वीवरील त्याच्या कार्याने त्याचा उपयोग व्हावा म्हणून त्याला ते दिले गेले आहे, अन्यथा ते वाया जाईल. तुम्ही असेही विचार करू शकता की देवाने तुम्हाला केवळ इतकी वर्षे आयुष्य देण्याऐवजी स्वतःच्या सुधारणेसाठी अधिक वेळ का दिला नाही? उत्तर असे आहे की काही गोष्टी अशा असतात ज्या अनुभवांतून शिकता येत नाहीत. त्यांना उदाहरणार्थ ते कधीही शिकले जाणार नाहीत. देवाने आपल्याला पृथ्वीवर राहण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी दिल्या आहेत. आपल्याला फक्त आपल्या समजुतीचा योग्य आणि हुशार वापर करायचा आहे. तुमची निर्मिती त्याच्या व आणि इतरांवर प्रेम करण्यासाठी आणि पृथ्वीवर त्याची सेवा करण्यासाठी केली गेली आहे. देवाची इच्छा आहे की तुम्ही त्याचे मूल म्हणून तुमच्या पूर्ण क्षमतेने जगावे आणि या जगात शिस्त लावावी. जोपर्यंत आपण पृथ्वीवर राहतो तोपर्यंत आपण आपल्या जीवनात नेहमी परीक्षा आणि अडचणींसाठी देवाची योजना आहे. एक देव आहे, त्याने तुम्हाला आणि मला निर्माण केले आहे. तो तोच आपल्यावर लक्ष ठेवतो, तोच आपल्यावर प्रेम करतो. आपण आनंदी राहावे अशी स्वामी माऊलींची इच्छा आहे. आपण एकमेकांसोबत, स्वतःसोबत आणि त्याच्यासोबत शांतीने राहावे अशी देवाची इच्छा आहे. आपल्याला पृथ्वीवर आणि स्वर्गात चांगले जीवन मिळावे अशी देवाची इच्छा आहे. तुम्ही त्याला अधिक चांगले ओळखावे अशी देवाची इच्छा आहे, जेणेकरून तुम्ही त्याच्यावर अधिक प्रेम करू शकाल आणि तुमच्या दैनंदिन जीवनात त्याच्यासारखे जगू शकाल. तुझ्यावर इतकं प्रेम आहे की तुझ्या पापापासून, शिक्षेपासून तू वाचला जावास अशी माझी इच्छा आहे. देव म्हणतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो की मला तुझे डोळे उघडायचे आहेत, जेणेकरून तुला तुझ्याबद्दलचं सत्य आणि मी तुझ्यावर किती प्रेम करतो हे तू पाहू शकतोस.
देव म्हणतो, जरी मला माहीत आहे की आपण नेहमी प्रत्येक गोष्टीकडे डोळसपणे पाहत नाही आणि जरी काही वेळा आम्ही असहमत असू, भांडण देखील करू शकतो, कधीकधी एकमेकांवर इतके रागावतो की आपल्याला एकाच खोलीत एकत्र राहायचे नसते, तरीही देव म्हणतो, मी तुझ्यावर अखंड प्रेम करतो. जरी गोष्टी कठीण असतात आणि जेव्हा आपण जीवनाच्या सर्वात खालच्या टप्प्यावर असतो तरीही देव आपल्याला व बिनशर्त आणि अटींशिवाय प्रेम करतो. तुम्ही देवाचे मूल आहात. तुम्ही सहमत असाल तर स्वामी mauli मी तुझे लेकरू आहे अशी कमेंट करा. तुम्ही देवाचे मूल आहात. माझे एक मूल, देवाला दुसरे मुले नाहीत. त्याने निवडलेले मूल तू आहेस. मी तुझ्यासह सर्व गोष्टी पिता आणि निर्माता आहे. त्याला त्याचे प्रेम आपल्यापर्यंतच पोहोचवायचे आहे, परंतु आपण स्वतःला सोडून देण्यात तयार नसल्यास आपण त्याच्याकडून ते प्राप्त करू शकत नाही. तुमच्या शरीरावर व स्वतःसारखे प्रेम करा, हा या आज्ञेचा अर्थ आहे. जर तुम्हाला देवाने स्वीकारायचे असेल तर तुम्ही सर्व माणसाचे सेवक बनले पाहिजे. जर तुम्हाला प्रेम काय आहे हे जाणून घ्यायचे असेल तर तुमच्या स्वतःच्या हृदयावर ते तुमचा प्रिय व्यक्तीबद्दल कसे वागते ते पहा. कधीकधी प्रेम म्हणजे काय हे देखील कळत नाही असे तुम्हाला दिसेल. उदाहरणार्थ, जेव्हा एखादी व्यक्ती काहीतरी चुकीचे करते किंवा जरी त्याने काही चुकीचे केलेले नसते परंतु फक्त त्यांचा अपमान होतो, तुमच्यासोबत एकाच खोलीत राहून किंवा त्यांच्याशी बोलून त्या क्षणी असे दिसते की तुमच्या रागाला मर्यादा नाहीत. पण जर काही वेळ गेला आणि तुम्ही रागातून परत बाहेर आलात तर सर्व काही विसरून जाल. एक गोष्ट तुम्ही हे शिकाल की फक्त चांगुलपणा देवाकडून येतो आणि वाईटपणा माणसाकडून येतो. हे सत्य देवाने आपल्याला सांगितलेले आहे. त्यांना क्षमा करा, कारण ते काय करतात हे त्यांना माहीत नाही. आरंभ आणि अंत पाहिला आणि शेवटचा, मी सर्व काही आहे आणि मी सर्व गोष्टींमध्ये आहे. तुम्ही कोण आहात आणि जीवनाबद्दल तुमचे काय विचार आहेत याबद्दल मी तुमची विश्वास प्रणाली ते प्रतिबिंब आहे. तो फक्त शब्दांचा समूह नाही. तुम्ही तुमचे जीवन कसे जगता हे अनंत काढा, हे महत्त्वाचे आहे. जग वेडे होत असे आणि प्रत्येक दिवस हा एक आव्हान आहे, पण मी त्याआधीच सर्वांवर विजय मिळवतो. मी तुमची शक्ती आणि तुमची शांती, तुमचा आनंद आणि तुमची आशा हे मी तुला कधीही सोडू देणार नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो. देवाचे हे शब्द खरे आहेत. ते केवळ औपचारिकता किंवा पोकळ आश्वासने नाहीत. ते वास्तविक आणि सामर्थ्यवान आहे. कारण तो म्हणतो, तो आहे. सुरुवात आणि शेवट देवाला आज तुमचा मित्र असे दिसते की अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला एकमेकांपासून दूर ठेवत आहेत. परंतु लक्षात ठेवा, जोपर्यंत नजर स्वामी ठेवतो तोपर्यंत आपण पुन्हा त्यांच्या हातात परत जाण्याचा मार्ग शोधू शकतो. तुमच्या आयुष्यात बदल घडवणारे आम्हीच आहोत. तुम्हाला असा विश्वास असायला हवा की तुम्ही जे बरोबर केले ते केले तर देव तुम्हाला मदत करेल. जर तुम्ही त्याच्या योजनेचे पालन केले तर तो तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुमच्या इच्छेनुसार सर्व काही देईल. मी त्याच्यावर किती प्रेम करतो आणि मला त्याची किती सेवा करायची आहे हे दाखव. देवाने मला अनेक संधी दिल्या आहेत. मी अद्यापको वापरले नाहीत, कारण मी अजूनही ते योग्यरित्या कसे वापरायचे ते शिकतो आहे. पण मी आता त्यांचा वापर करणार, जेणेकरून देवाचा गौरव होईल. तुमचा विश्वाससुद्धा आणि समर्पण पाहून तो खुश आहे आणि तुम्हाला आधी जे काही दिले गेले आहे त्याहूनही अधिक आशीर्वाद देण्याची त्याची इच्छा आहे. चांगली बातमी अशी आहे की या नवीन नोकरी तुम्ही आनंदी आणि पूर्ण व्हावे अशी देवाची इच्छा आहे, म्हणून ते त्याला करू द्या. विश्रांती घेण्याची वेळ आली आहे. खूप प्रयत्न करणे थांबवा आणि आराम करा. दीर्घ श्वास घ्या आणि जीवनाचा आनंद घ्या. आपण आपला तारणहार आणि प्रभू म्हणून स्वामींवर विश्वास ठेवला तरच आपण देवाच्या प्रेमाची खात्री बाळगू शकतो. जेव्हा आपण आपला तारणहार म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवतो तेव्हा तो आपल्याला कधीही सोडत नाही आणि आपल्याला सोडत नाही हे सत्य कधीही विसरू नका की पृथ्वीवरील इतर कोणत्याही गोष्टी त्याच्यापेक्षा देव तुमच्यावर खरं प्रेम करतो. आज तुम्हाला देवाला प्रश्न विचारायची संधी दिली जाईल. तुम्ही देवाला प्रश्न विचारा की नाही हा मुद्दा नाही, हे धाडस करण्याची बाब आहे. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल शंका असते, जेव्हा तुम्हाला काय करावे हे माहीत नसते, तेव्हा तुमच्या निर्मात्याच्या मार्गदर्शनाखाली न जाता तो तुम्हाला कधीही हवेत सोडत नाही. माझ्या आयुष्यात अनेक प्रश्न विचारले गेले आहेत, परंतु हा प्रश्न नेहमी सर्वात आव्हानात्मक राहिला आहे, कारण स्वतः उत्तर देऊ शकत नाही. त्यासाठी माझ्यापेक्षा मोठ्या गोष्टी व विश्वास आवश्यक आहे, म्हणून आपण त्याला विश्वास म्हणतो. प्रिय मुलांनो, मी नाते निर्माण करण्याच्या प्रक्रियेचे विश्वास मागत आहे. तो तुम्हाला त्यावर आणि तुमच्या जीवनाच्या सत्याची योजना यावर विश्वास ठेवण्यासाठी आमंत्रित करत आहे. तुम्ही तुमच्या जीवनाच्या देवाच्या योजनेला नाही म्हणू शकता आणि ज्या मार्गावर तुम्ही अनेक वर्षे चालत आहात त्याच मार्गावर चालू शकता, किंवा तुम्ही हो म्हणू शकता आणि विश्वास ठेवू शकता की देवाने तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी योजल्या आहेत.
देव तुमचे जीवन अंधारातले प्रकाशातले, मृत्यूपासून जीवनात, गोंधळातून स्पष्टतेमध्ये बदलू इच्छित आहे. तो तुम्हाला दाखवू इच्छितो की राज्यात जगण्याचा अर्थ काय आहे. त्याला तुम्हाला मार्गदर्शन करायचे आहे. त्याच्या मताने घाबरू नका, त्याच्या सत्याने घाबरू नका. देव काही चुका करत नाही. आपण त्यांपैकी एक नाही हे आज दाखव. दिवस आहे उपस्थित राहण्याचे दिवस. तुम्हाला जे करायचे होते ते करण्याचा दिवस. तुम्हाला काय करायचे आहे? आपण आता पुरेसे आहोत. तुम्ही देवाचे प्रिय मूल आहात. परंतु कधीकधी आपल्याला इतरांना किंवा स्वतःवर प्रेम वाटत नाही. आम्हाला वाटते की आम्ही चांगले नाही, पुरेसे प्रामाणिक, पुरेशी. देवाची इच्छा आहे की आपण किती पैसे कमवाल तो किंवा आपले किती मित्र आहेत किंवा सोशल मीडियावर कोण आपल्याकडे लक्ष देतो यात आपली किंमत नाही. आपले मृत्यू इतरा व प्रेम करण्याच्या आणि सेवा करण्याच्या आपल्या क्षममध्ये आहे. मी तुझ्याकडे लक्ष देणार नाही असे म्हणू नका. मी लोकांबद्दल बोलत नाही, तर स्वतःची काळजी घे बद्दल बोलत आहे. जग अशा लोकांनी भरलेले आहे. त्यांना वास्तविक जगापेक्षा स्वतःमध्ये जास्त रस असतो. ते त्यांच्या स्वतःच्या जीवनावर इतके केंद्रित आहेत की त्यांच्यासमोर काय आहे हे ते पाहू शकत नाहीत. देवाला तुमच्याकडून काय हवे आहे हे कळेपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट करण्याचा विचार करू शकत नाही. तुम्ही तुमच्या जीवनात त्याच्या योजनेचे पालन करण्यास तयार असले पाहिजे. त्यासाठी तुम्ही स्वतः किंवा तुमच्या मित्रांऐवजी किंवा इतर कोणावरही विश्वास ठेवण्यासाठी तयार असले पाहिजे. आपल्या स्वतःच्या जीवनात ऐक पडणे आणि देव आणि चांगली कृत्ये यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी विसरून जाणे आपल्यासाठी खूप सोपे आहे, कारण त्याच्याबरोबर वेळ घालवणे हे खूप सोपे आहे. पण जर आपल्याला या जीवनात ख्या अर्था आनंदी व्हायचे असेल तर आपण स्वतःच्या पलीकडे पाहणे आवश्यक आहे, कारण एकच व्यक्ती आहे. मी कधीही अस्तित्वात नसल्यास मान तुम्ही तुमचे जीवन जगावे अशी माझी इच्छा नाही. माझ्यासाठी फक्त आजूबाजूला असणे पुरेसे नाही, परंतु एखाद्या जीवनात बदल घडवून आणणे पुरेसे आहे. माझ्या मुलांनी फक्त स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठीही गोष्टी करणारे लोक व्हावे अशी देवाची इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.